पहिलाच या ठिकाणी
काय तीन नोटा दिसत होत्या.
अजून देखील तोच उत्साह आणि तोच प्रतिसाद अंतिम सामन्यामध्ये, कारण जवळपास ही कालच्या रजनीमध्ये स्पर्धा सुरू झाली. आज पहाटे पहाटे वाटलं होतं की ही संपूर्ण स्पर्धा साधारणतः 7 पर्यंत हातामध्ये येईल, परंतु आता मात्र जर आपण पाहिलं तर निश्चित 8:30 वाजलेत, म्हणजे घरी जायला 9. गतवर्षी सुद्धा अशाच प्रकारे या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा संपन्न झाली होती. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ही कबड्डी स्पर्धा जेवढा उशीर होतो ना, कदाचित आपल्याला थोडंसं वाटतं नाही काहीतरी मजा वाटते, वा वा एवढा वेळ ना, वा वा, परंतु मित्रांनो नाही आहे त्याचे शारीरिक, परंतु याच्यामध्ये थोडीशी सुधारणा करणं गरजेचं आहे. आपण येतानाच जर 6 वाजता घरून निघालात किंवा 7 वाजता निघालात तरी 2 तासामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये कुठेही जरा जवळपास अशी स्पर्धा असेल तर आपण 2 ते 3 तासामध्ये पोहोचू शकतो. म्हणजे 9ला तरी स्पर्धा सुरू होणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आपली स्पर्धा नाही म्हटलं तरी 12 पर्यंत सुरू होते, बरोबर ना? हे कुठेतरी कमी झालं पाहिजे. म्हणजेच आपल्याला साधारणतः 3 वाजता किंवा 4 वाजता जरी कबड्डी स्पर्धा संपली तरी कमीत कमी 3 ते 4 तास झोप मिळू शकते. हा एक त्याच्यामागचा दृष्टिकोन आहे. किंवा अनेक वेळेला अनेक कबड्डीमध्ये अशी घरी जाताना येताना अशा प्रकारचे ऍक्सिडेंट वगैरे झालेले आहेत मित्रांनो. याच्यापासून कुठेतरी, कारण जागरण झालेलं असतं, मग ह्याच्यापासून कुठेतरी आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यात पहिलं आपल्यामध्ये हा बदल होणं गरजेचं आहे की आपली स्पर्धा वेळेत म्हणजे साधारणतः 8 एक आपण देखील निश्चय करूया आणि पुढील स्पर्धा ही आपल्याला 9 वाजता सुरू करायचीच आहे, हे मात्र आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आपल्याकडे 1:30 वाजता तरी संघ येतोय, रात्रीचा 1:30 वाजता पण संघ येतोय, म्हणजे हे कुठेतरी कमी झालं पाहिजे, वेळेमध्ये थोडासा बदल झाला पाहिजे. असो, आजची कबड्डी स्पर्धा एक यशस्वी कबड्डी स्पर्धा म्हणायला हरकत नाहीये, कारण ह्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं खूप अशी मेहनत घेतली, कारण कष्टाविना फळ नाही मित्रांनो, कष्ट करावेच लागतात. मग या कष्टाचा मोबदला असा चांगल्या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतो, नव्हे तर अनुभवायला मिळतो. आज देखील मोठ्या सन्मानानं, मोठ्या दिमागदार पद्धतीनं या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचा समारोप देखील होत असताना आपण पाहणार आहोत. या ठिकाणी भव्य चषकांच्या माध्यमातून रोख 15,000, 10,000, 5-5 हजाराच्या रोख रकमेतून या ठिकाणी अर्थातच ही बक्षीस वितरण आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. फायनलमध्ये साधारणतः 9 वाजेपर्यंत एवढा रसिक प्रेक्षक आम्हाला कधीच भेटत नाहीये, परंतु आजचं चित्र हे एक वेगळं चित्र आहे. हे का, याचं कारण कदाचित पहिली स्पर्धा असेल किंवा त्याच्याही पलीकडे आयोजन तथा नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं किंवा त्याच्याही पलीकडे या ठिकाणी आलेले संघ हे सगळे मातब्बर संघ होते. अशा वेगवेगळ्या माध्यमातून जर आपण विचार केला तर एकंदरीत कबड्डी स्पर्धा ही सुंदर आणि अतिसुंदर अशा पद्धतीनं या ठिकाणी संपन्न झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण कबड्डी स्पर्धा जेवढ्या सोप्या असतात मित्रांनो तेवढ्या कठीण असतात, कारण कबड्डी स्पर्धामध्ये देखील वाद विवाद होण्याचे जास्त चान्सेस असतात. अर्थातच या ठिकाणी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना जातं, कारण आपण घेतलेलं व्रत गेली अनेक वर्ष ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. कळे सर आपल्यासारख्याने सुद्धा या ठिकाणी चांगलं सहकार्य अर्थात केलं, अर्थात भोपी सर आहेत त्यांच्या माध्यमातून देखील चांगलं योगदान नेहमीच मिळत असतं. म्हणून आजची स्पर्धा ही पुन्हा एकदा यशस्वीतेच्या मार्गाने झुकते. अंतिम सामन्यामध्ये आपण पाहतोय, अंतिम सामन्यामध्ये गावदेवी धानकान्हे वर्सेस सिद्धिविनायक मुरुड असे दोन संघ आपल्याला इथे पाहायला मिळतात. एक चांगल्या प्रकारची पकड देखील या ठिकाणी अर्थात धानकाने सहभागी झाले, म्हणजे 64ची भाग्यपत्रिका इथे तयार झाली आणि एक चांगला निर्णय मात्र मंडळाने या ठिकाणी घेतला की सुरुवातीला 7 नंतर 5चे सामने या ठिकाणी घेतले, त्यामुळे आता कव्हर झाले, नाहीतर आपल्या दुपारी 1 वाजला असता. आता मात्र चढाईसाठी रोहित जाधव. रोहित एक चांगला चढाईपटू आहे, अर्थात उत्कृष्ट चढाई म्हणून आपण त्यांना पाहतोय. आता देखील जमलेला हा सर्व कबड्डीचा जो गोतावळा आहे हा देखील खऱ्या अर्थानं शांत पद्धतीनं या कबड्डीचा रस्वाद घेतो, अर्थात आनंद घेतो, अर्थात त्याची मजा लुटतोय. कारण दीपावली खऱ्या अर्थानं आमच्या कबड्डीच्या दृष्टिकोनातून एक महत्वपूर्ण सण आणि हा सण आज कबड्डीनं मात्र या ठिकाणी पूर्णत्वास घेऊन जाण्याचं काम मात्र करतोय. कारण बाकी सगळं बाजूला ठेवून या कबड्डीसाठी, या कबड्डीच्या सणासाठी, कबड्डीच्या उत्साहासाठी या ठिकाणी आलेला आमचा रसिक प्रेक्षक वर्ग, खऱ्या अर्थानं आमच्या रसिक प्रेक्षक वर्गाला, कबड्डीच्या चाहत्यांना अशाच मेजवान्या आवश्यक असतात आणि आज देखील अशीच एक भरभरून मेजवानी अर्थात परळवाडीच्या माध्यमातून मिळाली, त्याबद्दल त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. पाहायचा झुकतोय. निश्चितपणे प्रत्येक खेळाडू हा आपापल्या परीने प्रयत्न करणारच आहे, परंतु ज्याचे जास्त प्रयत्न असतील तो मात्र विजयाचा मानकरी ठरणार. एक भव्य चषक आहे जो आपल्या मंदिरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या क्रीडा मंडळामध्ये आपण मोठ्या सन्मानानं या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. क्रीडा मंडळामध्ये एक एक चषक तर निश्चितपणे जाणार आहे आणि अशा प्रकारचा हा सामना, अंतिम सामना या अलिबाग वर्सेस रोहा या दोन तालुक्यांमध्ये या ठिकाणी खेळला जातोय.
भोंगा ज्या ज्या वेळेला वाजत असतो, भोंगा ज्या ज्या वेळेला वाजत असतो त्यावेळेला थर्ड रेड मात्र निश्चित केली जाते. मग थर्ड रेड म्हटलं, वा वा क्या बात, ओहो, थर्ड रेड म्हटलं की त्या ठिकाणी
ग्राउंड चेंज करता, ग्राउंड चेंज.
प्रशांत नाईक परळवाडी, आपण प्लीज व्यासपीठाकडे या. प्रशांत नाईक परळवाडी.
10, 9, 8, 7, 6, 5.
रोहित मात्र या ठिकाणी आपण चढाईच्या माध्यमातून पाहतोय.
10, 9, 8, 7, 6, 5.
भोंगा वाजला म्हणजेच थर्ड रेड या ठिकाणी निश्चित झाली.
10, 9, 8, 7, 6.
आपण पाहतोय सिद्धिविनायक मुरुड या संघाकडे आहे. आता मात्र या संघाच्या बाजूने वळला आणि रोहित मात्र पुन्हा जिवंत झाला, त्याला मात्र संजीवनी मिळाली.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. संपला मुलांना.
आता मात्र मिळालेली संजीवनी खऱ्या अर्थानं आपल्याला तारणार का? मग समोरच्याचं बिघडवायचं म्हटलं तर आपल्याकडे काहीतरी घडायला पाहिजे, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. एक चांगली पकड मात्र आता ह्या खेळात खूप कष्ट आहे, ते तर आपल्याला प्रत्येकाला करावेच लागत असतात, त्याच्यापासून कोणीच मित्रांनो वाचत नाहीये. पाहूया या स्पर्धेचा शेवटचा क्षण, अंतिम क्षण, अर्थात या स्पर्धेचा
8, 7, 6, 5.
सांगता समारोप.
Last 4 minute.
आता मात्र जवळपास आपला खेळ हा तंत्रशुद्ध पद्धतीनं या ठिकाणी खेळणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
विजयश्री कोणाच्या बाजूने झुकेल शेवटी रंगदेवता रणदेवता या ठिकाणी ठरवणार आहे. परंतु मुख्यानं कधीही या ठिकाणी नक्षा चेंज करू शकतो, कधीही चित्र पलटवू शकतो. ही धमक आणि ही ताकद अर्थात अक्षयमध्ये आहे, ही आपण प्रत्येक सामन्यामध्ये पाहिली. मात्र आता ते घडणार का? आणि जवळपास या ठिकाणी पुन्हा एकदा अक्षय.
10, 9, 8, 7, 6, 5, 4. बोनस पॉईंट. हो, बैठी मार बाबा.
हो लागणार.
लागणार यार.
ना ना लाईन मी ना हा मी तर.
ए बाबा, थांब तू. मारला. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
गावदेवी धानकान्हे, सिद्धिविनायक मुरुड. मित्रांनो, अंतिम क्षण जसा अपेक्षित होता ना तसाच या ठिकाणी आपण संपन्न होत असताना पाहतोय. सुंदर.
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
धरली त्याला.
सामना नंबर शेवटचा मिनिट.
लास्ट मिनिट स्कोर काय? ओ हो, क्या बात.